नमस्कार, मी एकता, माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा हा व्लॉग असणार आहे तो एक्सपेरिमेंटल व्लॉग असणार आहे, ज्यामध्ये मी आज बासुंदी बनवणार आहे. फर्स्ट टाइम, मी याआधी कधीच बासुंदी बनवली नाहीये. आज पहिल्यांदाच मी प्रयोग करणार आहे बासुंदीचा, फक्त दोन इन्ग्रेडियंट यूज करून. तर मग चला बघूया बासुंदी कशी होते. तर झाली आहे माझी सगळी तयारी. मी इथे कंदी पेढे आणि बदाम चिरून घेतलेत. हे जे कंदी पेढे आहेत ते माझी मावशी आली होती, विद्या मावशी, आईची मैत्रीण आहे, ती साताऱ्याला असते. ती येताना माझ्यासाठी घेऊन आली होती हे पेढे. तर आज मी त्याचाच यूज करून मी बासुंदी बनवणार आहे. तर आता दूध तापलंय, दुधाला कड आलाय, तर मी त्याच्यामध्ये हे पेढे टाकणार आहे. दूध खूपच गरम आहे. त्यानंतर हे बदाम पण मी आत्ताच टाकणार आहे आणि नंतर गार्निशिंगसाठी मग वेगळे बदाम आणि पिस्ता चिरेन. तर मी आता ह्याच्यामध्ये पेढे टाकले आहेत आणि मी ह्याला अजून एक उकळी येऊन देणार आहे छान अशी. बघूया कशी होते बासुंदी. मी पहिल्यांदाच बनवतेय. त्या आता आई बाबा देखील येतील, तर आईसाठी मी इकडे चहा ठेवते छान अशी मस्त. आज आई भलतीच खुश होणार आहे. तिला बासुंदी खूप आवडते, म्हणजे तिला गोड पदार्थ खूप आवडतात. बाबा आणि मला जास्त गोड पदार्थ आवडत नाही, पण आईला गोड पदार्थ वा वा वा. आई आणि आदित्य दोघांना गोड पदार्थ खूप आवडतात. मी ह्याच्यामध्ये अजून काहीच टाकणार नाहीये, कारण साखर वगैरे काहीच टाकणार नाहीये. पेढ्यांमध्ये ऑलरेडी साखर असते. तर मग बघूया कशी होते. थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं ढवळते. हे वेलची पूड ऍड करू का थोडीशी टेस्टसाठी, फ्लेवरसाठी करतेच. तर बासुंदी बनवून झाली आहे माझी. मी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवली आहे. आता तिला अजून थंड झाल्याच्या नंतर ती छान लागेल. तोपर्यंत मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करून घेते. आज संध्याकाळच्या जेवणासाठी मशरूमची भाजी करणार आहे, साधीच बनवणार आहे. टोमॅटो कांद्याची फोडणी देणार आहे, त्याबरोबर चपाती. जरी मला भाकरी येत नसली तरी मला चपाती बनवता येते आणि माझ्या चपात्या छान अशा फुगतात देखील. तर संध्याकाळी डाळ भात भाजी चपाती असा बेत आहे आणि बासुंदी स्पेशल आजचा आहे, तर बासुंदी आहे. ते आपल्याला संध्याकाळीच कळेल बाबांना दिल्याच्या नंतर. बाबा रिव्ह्यू देतील कशी झाली आहे ती.
तर मग बाई मी तोपर्यंत बाकीचं सगळं चिरून वगैरे घेते. मला जेवण बनवता येत नाही असं मी नेहमी बोलत असते, पण तसं नाही आहे. या बाबतीत मी खूप आळशी आहे, मी खूप कंटाळा करते. आणि दुसरं कारण म्हणजे आई, जी जेवण खूप छान बनवते आणि आयतं जेवण मिळणार असेल तर कोणाला नाही आवडणार, असंच काहीसं माझं झालं आहे. त्यामुळे मी किचनमध्ये जास्त नसते, पण आजकाल मला किचनमध्ये जायला, जेवण बनवायला, नवीन नवीन पदार्थ शिकायला जरासं आवड निर्माण झाली आहे. आणि यूट्यूबवरती हव्या त्या पदार्थाची रेसिपी आपल्याला बघता येते आणि ती रेसिपी आपण बनवू शकतो. त्याचबरोबर ही रेसिपी देखील मी यूट्यूबवरतीच पाहिली होती. थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये बटर वितळवला आणि मग कांदा टाकला. कांदा लालसर होईपर्यंत मी परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकला आणि टोमॅटोला पाणी सुटण्यासाठी मी त्यावरती झाकण ठेवलं. टोमॅटो शिजल्यानंतर मी त्यामध्ये सगळे मसाले टाकले आणि मसाले टाकल्यानंतर मी त्यांना स्मॅश केलं, चमच्याने स्मॅश केलं आणि नंतर त्यामध्ये मशरूम टाकले आणि त्यावरती पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनटं मी वाफवण्यासाठी ठेवून दिलं. तर ही रेसिपी मी यूट्यूबवरतीच पाहिली होती. तर आत्ताच आमचं जेवण झालंय, तर बाबांना विचारूया बासुंदी कशी झाली. चला आई, बासुंदी.
सगळं सहकार्य करता. Thank you.
बाबा
बासुंदी
सांगा कशी झाली.
छान. बाजारातल्या बासुंदीपेक्षा चांगली झाली.
उत्तम, सुंदर.
आई बाबांनी मला रिव्ह्यू दिला, पण तो वाटत होता, पण काय करणार, बासुंदी खरंच छान झाली होती. मी देखील त्याची टेस्ट घेऊन पाहिली. याचबरोबर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Thank you, bye. Subscribe करा.